तुम्ही आता हा जो पाहताय हा आहे विमानाचा business class. तुम्ही जर का प्रवास करताना अनेकदा बिझनेस क्लासला तुम्ही सुद्धा बसला असाल. business class म्हणजे तुमचा हवाई प्रवास अधिकाधिक आरामदायी करण्यासाठीचा खास कक्ष म्हणजे business class. त्यातून जर का प्रवास मुंबईपासून लंडनपर्यंतचा असेल किंवा अहमदाबाद ते लंडनचा असेल तर उलट अशा ठिकाणच्या सुखसोयी या जास्त वैशिष्ट्यपूर्ण महत्वाच्या मानल्या जातात. आता खरं तर या विमानाच्या अपघातात मृत्युमुखी पडलेले सारेच जण मृत्यू या एकाच धाग्याने गुंफले गेलेले आहेत. त्यात कोण सामान्य आणि कोण व्ही I P. मात्र लौकिक आयुष्यात थेट मुख्यमंत्रीपद भूषवलेले vijay rupani हे देखील या विमानात होते, याच बिझनेस क्लासमध्ये. या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री vijay rupani देखील प्रवास करत होते. त्यावेळी त्यांना कल्पना नसेल की आपला हा प्रवास आपला शेवटचा प्रवास आहे. त्यांचा या अपघातात मृत्यू झाला. माजी मुख्यमंत्री vijay rupani हे दोन ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्न रोजी myanmar इथल्या yangon इथं त्यांचा जन्म झाला. त्यांची आई मायाबेन आणि वडील रमणीकलाल रुपाणी. त्यानंतर सात भावंडांमध्ये विजय सर्वात धाकटे होते. एकोणीसशे साठ साली myanmar मध्ये झालेल्या राजकीय अस्थिरतेनंतर त्यांचं कुटुंब गुजरातमध्ये आलं. पुढे त्यांनी शिक्षण पूर्ण केलं, भाजपशी जोडले गेले. तिथेच विद्यार्थी चळवळीमध्ये काम करत असताना महिला आघाडीच्या सदस्य असलेल्या अंजली यांच्याशी त्यांचं लग्न झालं. त्यांना एक मुलगा आणि मुलगी सुद्धा आहे. अर्थातच त्यांचा राजकीय कारकीर्द rajya sabha असेल, महा गुजरातमध्ये काम करत असताना विधानसभा असेल आणि पुढे अगदी थेट मुख्यमंत्री पदाची त्यांची कारकीर्द, या सगळ्या काळामध्ये गुजरातमधला एक वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्त्वाचं राजकीय नेतृत्व म्हणून narendra modi ंनी सुद्धा त्यांचे त्यांचा गुणगौरव केला होता. आणि मात्र त्यांचा हा विमान प्रवास अतिशय शेवटचा दुर्दैवी असा विमान प्रवास ठरला. अशा अपघातात किंवा अशा वेळी काही असे दुर्दैवी योगायोग म्हणा किंवा काही म्हणा, पण काही गोष्टी एकदम लक्ष वेधून घेतात. रुपाणींच्या बाबतीत एक वेगळा किस्सा समोर आलाय. विजय रुपाणींना बारा शून्य सहा, त्याला बाराशे सहा म्हणा किंवा बारा शून्य सहा हा आकडा त्यांना नेहमी लकी वाटला, सुदैवी वाटला. त्यांच्या गाडीचे नंबर असतील किंवा त्यांना अन्य कुठल्याही ज्याच्याशी नंबरशी संबंध येतो तिकडे विजय रुपाणींची अपेक्षा असायची की तो नंबर बारा शून्य सहा असावा. म्हणून त्यांच्या गाडीचा आपण हा बघतोय नंबर आहे बारा शून्य सहा. तोच अंक मात्र काल त्यांच्यासाठी दुर्दैवी ठरला, कारण काल तारीख होती बारा जून दोन हजार पंचवीस, म्हणजेच बारा शून्य सहा, बारा तारीख सहावा महिना, आणि याच दिवशी विमान अपघातात त्यांचा मृत्यू व्हावा हा कोणता दैव दुर्विलास. vijay rupani यांच्या या सर्व वाहन क्रमांक सुद्धा बाराशे सहा होते. रुपाणी नेहमी बाराशे सहा अंकाबद्दल भरभरून बोलायचे, अशा आठवणीही त्यांच्या मित्रांनी जागवल्या. रुपाणी ज्या सीटवर बसले होते त्याचा क्रमांकही बारा होता. इतकंच नव्हे तर रुपाणी यांचा बोर्डिंग पासची वेळही दुपारी बारा वाजून दहा अशी होती, पण हाच क्रमांक त्यांच्यासाठी दुर्दैवी ठरला. vijay rupani यांनी झेड क्लासमध्ये बुकिंग केलं होतं, जो business class श्रेणीत येतो. vijay rupani यांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी ते लंडनला जात होते, पण विमानाचा भीषण अपघात झाला आणि यातच त्यांचा मृत्यू झाला.